आपण सर्व इकडे उपस्थित आहात, त्याच्यासाठी मी सर्वांचा मनातून मी आभार मानतो. आणि आपण सर्व नागरे कुटुंबावर किती प्रेम करतात त्याच दिसून येतं. दोन तीन वर्षापासून आपण ही दोन हजार चोवीस ची विधानसभा लढण्याचा प्रयत्न करत होतो. अनेक कार्यकर्ते जोडले, वेगळ्या वेगळ्या पक्षातून आले, राष्ट्रवादीतून आले, काँग्रेसतून आले, कोणी भाजपातून आले, कोणी शिवसेनातून आले, वेगळ्या वेगळ्या पक्षातून आले. आणि एक आपण एक कोणतं एक नवीन नेतृत्व करून आपल्याला वाटले की जिंतूरमध्ये काहीतरी चांगलं होईल, तालुक्याचा विकास होईल, सेलू तालुक्याचा विकास होईल, याच्यासाठी आपण या निवडणुकीच्या समोर गेलो. पण आपल्याला जनतेने नाकारलं. आपण कुठे कमी पडलो असेल, काही आपली चुका झाल्या असतील म्हणून नाकारलं असेल, ते आपण स्वीकारलं. पण ते सुधारण्यासाठी आपण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणूक असतील, ग्रामपंचायती असतील, वेगवेगळे निवडणूक त्याच्यामध्ये आपण नक्कीच लोकांना काय पाहिजे, आपण विकास तालुक्याचा काय करू शकतो, आपण ते ध्येय ठेवून आपण पुढे जाऊ. की जेव्हा जवळचे माझे लोक होते, ज्यांना मी भाऊ मानायचो, दादा मानायचो, माझ्यातून कधी पण त्यांना आधार होता, कधी पण त्यांना मी रिस्पेक्ट देत होतो. नेहमी त्यांना सांगायचो तुम्ही सांगतील तसं आपण करू, आणि तसंच केलं. जेव्हा काँग्रेसमध्ये होतो की काँग्रेसला जागा सुटणार नव्हती, पण त्यांना मी नेहमी सांगितलं की काँग्रेसची जागा नाही, आपण एकत्र राहून जे पण महाविकास आघाडीचे सरकार असेल आपण त्याच्यासोबत केलं पाहिजे. पण ते बोलले नाही ना, आपल्याला नक्कीच होणार, नक्कीच होणार. निवडणुकीमध्ये जागा सुटली नाही. वंचित मध्ये गेलो, त्यांच्या म्हणण्यावर वंचित मध्ये गेलो, वंचित पण उभं राहील. वंचित सोडल्यानंतर बोलले की आपण सत्तेत राहायला पाहिजेत. आपण काँग्रेसमध्ये तेव्हा परत जात होतो, ते बोलले ना आपण सत्तेत जायला पाहिजे, लोकांचे कामं झाले पाहिजे, ठीक आहे आपण राष्ट्रवादीत जाऊ. आपण अजितदादाचं नेतृत्व स्वीकार केलं, आपण राष्ट्रवादीत गेलो. आता तिकडे चार महिने पाच महिने नाही झाले आणि आपण परत बोलणार की आपण पक्ष बदला, हे मला काही पटत नाही. मी त्यांना अनेक वेळेस त्यांना सांगितलं की आपण सर्वांना विचार घेऊन प्रत्येक जे लोकांनी आपल्यावर विश्वास ठेवून आपल्याकडे आलेत, त्यांनी ते तेव्हा ते सत्तेत होते, काही सर, अनेक सरपंच सत्तेत होते, पण ते इलेक्शनच्या आठ दिवसा पहिले, पंधरा दिवसा पहिले, महिना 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 अगोदर ते आपल्याकडे आले, आपल्यावर विश्वास ठेवला. आपल्याला त्यांचा विश्वासघात करता येत नाही. आपल्याला त्यांना सगळ्यांना सोबत घेऊन चालायचंय. आपल्याला एक तालुक्यामध्ये मोठी बैठक लावावी लागेल, आपल्याला सर्वांचे विचार घ्यायला लागतील की काय करायचं तुम्ही सांगा, कारण आपण एकत्र आलेले, आपल्या एक विचाराने आपल्या पुढचा निर्णय घ्यायचा आहे. पण ते त्यांनी काही ऐकलं नाही आणि त्यांनी निर्णय घेतले. आता मला अनेक लोक बोलतात की मी सांगितलं त्यांना जायला, मी काय कोणाला जायला सांगितलं नाही, ते त्यांच्या स्व इच्छेने गेलेले.
सर्वात पहिले मी क्लिअर करतोय की मी कोणाला पाठवलेलं नाहीये. हे त्यांच्या स्व इच्छेने गेले. कोणाला गुत्तेदारी करायची होती, कोणाला निवडणूक लढवायची होती, कोणाला काय होतं ते त्यांच्या इच्छेने गेलेले आहेत. मी काय कोणाला पाठवलेलं नाहीये. आणि ज्याला जायचं असतं ते जातच, ज्याला संसार करायचे असतात तो ते राहणार सोबत आपल्या. अनेक लोक राहिले, का नाही गेले? प्रत्येकाला सत्तेत आणि आपण सत्तेतच आहेत. म्हणजे आपले मुख्यमंत्री असतील पण आपले राज्याचे उपमुख्यमंत्री आपले आहेत. आज आमदाराला निधी भेटत नाही, माजी आमदार निधी भेटत नाही, तर थोडा वेळ सर्व आमदाराला आमदारांना सर्व आमदारांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगितलेले की तुम्हाला दोन वर्ष आम्हाला कोणती निधी मागायची नाही, तर कुठे निधीच नाही तर काय करणार काय? तर वेळ येईल. आपला पक्ष पण आपला आपल्याला स्ट्रॉंग करायचा आहे, आपला पक्ष आपल्याला वाढवायचा आहे. आज आपण ज्या पक्षामध्ये राष्ट्रवादी पक्षामध्ये आहेत, अजितदादाच्या नेतृत्वाखाली आपण आज इकडे तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये आपल्याला पक्ष वाढवायचा आहे. प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा अधिकार आहे. म्हणून येणाऱ्या सो आपल्या कोणत्या पण पुढचे येणारे इलेक्शन असतील, नगरपालिका असेल, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, ग्रामपंचायत असतील, नक्कीच आपण आपला राष्ट्रवादीचा झेंडा फडकायचा आपण हे करा. आता प्रत्येक मतभेद विसरून जायचे, इकडे गटबाजी ठेवायची नाही. आणि आपण तर एक एकत्र होऊन राष्ट्रवादी पक्षामध्ये जे पण नेते आहेत आपल्याला सगळ्यांना सोबत घेऊन आपल्या इकडे राष्ट्रवादी वाढवायची आहे. आपल्या सर्वांना हे मान्य आहे का? आपल्या सगळ्यांना हे मान्य असेल तर आपल्याला आपला पक्ष वाढवायचा अधिकार आहे. आणि आपण अजितदादाला दाखवू की आणि परभणी जिल्ह्यामध्ये आम्ही कसं पक्ष राष्ट्रवादीला वाढवलेलं आहे. तालुक्याने राष्ट्रवादीवर खूप प्रेम केलंय. मागच्या पाच वर्षा पहिले, सात वर्षा पहिले इकडून पंधरा जिल्हा चौदा जिल्हा परिषद सदस्य दिलेले आहेत. आणि यावेळेस पण नक्कीच कमीत कमी बारा ते तेरा जिल्हा परिषद सदस्य निवडून येतील एवढी मला खात्री आहे. नगरपालिका तर शंभर टक्के आपलीच येणार. जिंतूरमध्ये नक्कीच नगरपालिका आपलीच येणार. जिल्हा परिषद पण येतील, ग्रामपंचायत पण येतील, पंचायत समिती पण आपला सभापती नक्कीच होईल. फक्त सर्वांनी जशी निवडणूक ही आपली आहे अशी एकत्र होऊन गटबाजी विसरा. गावगावामध्ये आपले कोणते राष्ट्रवादी कार्यकर्ते गटबाजी असेल ते विसरून जा आणि एकत्र व्हा आणि एकत्र काम करा. मी एवढंच आपल्याला सर्वांना बोलतो. आणि नक्कीच अमृत आपण आता इकडे सहकार इकडे राहणार आहे, राजकारणामध्ये एकदम ऍक्टिव्ह राहणार आहे, सर्व तुमच्या सोबत राहणार आहेत, म्हणून ते तुम्ही त्यांच्या सोबत पण राहा, ते पण संपर्कात राहणार, मी पण संपर्कात राहणार आहे. आणि आपण राष्ट्रवादी पक्षाला वाढवू. मी आपल्याला एवढंच बोलतो. आणि जेवढं तुम्ही प्रेम केलं मी तुमच्या दुःखासुखात नेहमी राहणार. जे माझ्यासोबत आहे मी त्याला वाऱ्यावर सोडणार नाही. मी सगळ्यांवर प्रेम केलंय, मला दुःख नाहीये ते मला सोडून गेले.
मला बिलकुल दुःख नाही की ते मला सोडून गेले. त्यांना त्यांचा ते फायदा करायचा होता, ते गेले. मला तुम्हा तुम्ही जे माझ्यासोबत राहिले, मी नक्कीच त्यांचा विचार करेल आणि मी त्यांच्या सोबत राहणार. तुमच्या दुःखासुखात मी तुमच्या सोबत राहणार. फक्त एवढंच, तुम्ही प्रेम ठेवा, विश्वास ठेवा. वेळ लागेल, पण नक्कीच आपल्या सर्वांचं चांगलं भलं होईल. देव बघतोय, आपलं नक्कीच चांगलं होईल. एवढंच मी विश- देवा देवाचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आणि आपण आता जे पण आता पुढच्या दिवाळीमध्ये एक मोठा कार्यक्रम ठेवणार आहेत आणि जसं उस्मानभाई बोलले की आपले गटबाजी, आपल्याला फक्त एक असणारे निवडून येणारा पाहिजे. व अजितदादांनी पण सांगितलेलं आहे. तीन दिवसा पहिले माझी दादासोबत बैठक झाली. दादा बोलले की तुम्ही सर्व जे तुमच्या जिल्ह्यामध्ये अन- जे मतभेद आहे ते साईडला काढा. जे जे केलेले अध्यक्ष की आपले आप जोर नगरपालिका नगरपालिका लक्ष्मण बाबा तिकडे शिरकडे सर्व आता लक्ष घाला आणि आपण नक्की एक ताकदीने येणारी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आपण आपण हे निवडणूक पार पाडू. आता उद्या उ- तेरा तारखेला आपल्याला आरक्षण पडणार आहे. आरक्षण पडल्यानंतर आपल्याला कळेल की कोणते कोणते कुठे आपल्याला कसे कसे जागा सुटतात. त्या हिशोबाने कॅन्डिडेट आपण डिक्लेअर करू. पण फक्त राष्ट्रवादी जे निवडून येणारे कॅन्डिडेट असतील त्यालाच भेटेल. इकडे गटबाजी होणार नाही, नक्कीच बोलतो. आणि दादांनी पण तसं आश्वासन दिलंय आणि मी आपल्या सोबतच राहील, नेहमी तुमच्या सोबत राहील, एवढंच मी बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.